नमस्कार. संक्रांत स्पेशल बेसन वापरून घरच्या घरी करा फेशियल, चेहरा उजळून जाईल आणि चेहऱ्यावर चांगल्या प्रकारे तेज दिसू लागेल. संक्रांतीसाठी चेहऱ्यावर छानसा ग्लो पाहिजे असेल तर घरच्या घरी बेसन वापरून पुढे सांगितलेल्या पद्धतीने फेशियल तुम्ही करा, नक्कीच याचा तुम्हाला फायदा होईल. संक्रांतीचा सण आता काही दिवसावर आला आहे. या दिवशी महिलांना मंदिरात एकत्र जमून एकमेकींना वाण देतात. घरी हळदी कुंकू समारंभ होतो. शिवाय तिळगुळ घेण्यासाठी नातलग मित्रमंडळी यांच्याकडे येणे जाणे होतेच. त्यासाठी छान पारंपरिक पद्धतीने नटून थटून अनेक जणी तयार होतात. पण असा सगळा थाट करण्यापूर्वी चेहऱ्यावर थोडी काळजी घेणे खूपच महत्त्वाचे असते. स्किन फेशियल करणे खूप गरजेचे असते. कारण चेहरा छान स्वच्छ केला तरच त्यावर मेकअप व्यवस्थित दिसतो. पण अनेक बायकांना वेळेअभावी पार्लरमध्ये जाणे शक्य होत नाही. म्हणून हरभरा डाळीचे पीठ म्हणजे बेसन पीठ वापरून घरच्या घरी सोप्या पद्धतीने क्लीन अप किंवा फेशियल तुम्ही करून पहा. ह्या फेशियलमुळे चेहरा एकदम स्वच्छ होऊन त्यावर छानपैकी चमक देखील येईल आणि तुम्ही संक्रांतीच्या दिवशी ग्लो करायला लागाल. त्वचा चमकविण्यासाठी बेसनाचा वापर कसा करावा? बेसन वापरून घरच्या घरी त्वचेवर फेशियल केल्याने ग्लो कसा आणता येऊ शकतो याबद्दल माहिती सांगणार आहे. या व्हिडिओमध्ये बेसन वापरण्याच्या 3 महत्त्वाच्या पद्धती सांगितल्या आहेत. चला तर मग जाणून घेऊया. नंबर 1, चेहऱ्यावर ब्लिचिंग केल्याप्रमाणे सुंदर सोनेरी चमक हवी असेल तर एका वाटीमध्ये 2 चमचे बेसन पीठ घ्या. त्यामध्ये 1 चमचा लिंबाचा रस टाका आणि कच्चं दूध टाकून त्याचा लेप तयार करा. हा लेप चेहऱ्यावर लावा आणि 15 ते 20 मिनिटे त्वचेवर तसाच ठेवा. त्यानंतर थंड पाण्याने चेहरा धुवून टाका. चेहऱ्यावर छान सोनेरी चमक येईल. नंबर 2, हा उपाय करण्यासाठी एका वाटीमध्ये 2 चमचे बेसन घ्या. त्यामध्ये 2 चमचे दही टाकून त्याची एक पेस्ट तयार करा. आता हा लेप तुमच्या चेहऱ्यावर लावा. त्यानंतर 10 मिनिटांनी चेहरा बोटाच्या टोकाने हळुवारपणे गोलाकार मसाज करा आणि चेहरा धुवून टाका. हा उपाय त्वचेसाठी स्क्रबप्रमाणे काम करतो. यामुळे त्वचेवरील डेड स्किन आणि टॅनिंग निघून जाते आणि त्वचा छान स्वच्छ दिसायला लागते. नंबर 3, त्वचेवरील पिगमेंटेशन, डार्क स्पॉट कमी करायचे असतील तर एका वाटीमध्ये 1 चमचा बेसन घ्या. त्यामध्ये 1 चमचा चंदन पावडर आणि 1 चमचा तांदळाचं पीठ टाका. त्यात चिमूटभर हळद आणि चमचाभर दही टाकून मिश्रण कालवून घ्या. हा लेप तुमच्या त्वचेला लावा आणि 20 मिनिटांनी चेहरा धुवून टाका. त्वचेवर खूप छान चमक येईल. अगदी सोपा उपाय आहे, नक्की करून पहा. माहिती कशी वाटली लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.